खान्देश जनसंग्राम वर्धापन दिन गुण गौरव कार्यक्रम संपन्न. विशेषांक प्रकाशित, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. धुळे, एकवीस जून दोन हजार पंचवीस. खानदेश जनसंग्रामच्या वतीने आयोजित वर्धापन दिन व गुण गौरव कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि गौरवशाली वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची शोभा महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमी मुंबईचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर शोईब हाशमी आणि जलगावचे सुप्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर अब्दुल करीम सालार यांच्या विशेष उपस्थितीने अधिकच वाढली. कार्यक्रमात मिनारा ए तालीम या विशेष पुरस्काराने दहा प्राचार्य मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. याचबरोबर सदतीस गुणवंत विद्यार्थ्यांना बेस्ट स्टुडंट पुरस्कार प्रदान करण्यात आले, जेणेकरून त्यांचं शैक्षणिक कार्य आणि कष्टाला प्रेरणादायी गौरव मिळाला. कार्यक्रमामध्ये अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये इर्शाद जहागीरदार, प्राचार्य अशफाक सिकलगर, खयाल अन्सारी, जफर अहमद, डॉक्टर शब्बीर इकबाल सर, माजी प्राचार्य मोहम्मद उमर सर, हाजी गुफरान सेठ, गोपाल अन्सारी, मुझफ्फर हुसैन, इमरान आझमी, इलियास सर यांचा समावेश होता. या खास प्रसंगी खानदेश जनसंग्राम वर्धापन दिन विशेषांक प्रकाशित करून एक मौल्यवान दस्तावेज सादर करण्यात आला. या कार्यक्रमाने खानदेशातील शैक्षणिक, साहित्यिक व सामाजिक क्षेत्राला नवा ऊर्जा दिला असून समाजात सकारात्मक प्रेरणा निर्माण केली आहे.